न्यूज पेपर संध्याकाळी भजे खाण्याच्या कामात येते. आणि लाखो वर्ष झाले आम्ही रामकथा ऐकतोय, हजारो वर्ष झाले आम्ही भागवत कथा ऐकतोय, हजार वर्षापासून आम्ही काला ऐकतोय, पण आमच्या जीवनात काला नाही होऊन राहिला. हे फार मोठं दुर्भाग्य आहे. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
हो, मुलगा वडिलांना नाही विचारणार, आईला नाही विचारणार महाराज, तिच्या जमा तिच्या मनाचं समाधान होणार नाही. वंदनी महाराज जे बोलले सर्व जनांचे समाधान. स्वर्ग कुठे आहे? स्वर्गाचा पत्ता कुणाला माहित आहे? किती लोकांना माहित आहे स्वर्ग? इथे स्वर्ग आहे का खाली? वर आहे का स्वर्ग? वर वर आहे काय? हे आहे म्हणते. आप्पा गेले का तुझे? आप्पा आप्पा आहेत, गेले. आजी गेली, आजी आहे. आजीला पत्र आलं का आप्पाचं वरतून? नाही. स्वर्ग वर आहे तर मग आप्पानं पत्र पाठवलं असेल ना आजीला, कशी आहे? नाही काय, बरेच दिवस झाले भेट नाही, येतं काय प्लाट घेऊन ठेवू काय, एक बेडरूम काढू काय, असं विचारलं असेल ना पत्र. अरे स्वर्ग आहे ना मग वर. बेटा स्वर्ग कुठेच नाही, नरकही कुठेच नाही, लक्षात ठेवा. वंदनी महाराजांनी काही शिल्लक नाही ठेवलं. कीर्ती हाची स्वर्ग खरा, अपकीर्ती नरकाचा पसारा. स्वर्गाच्या अपेक्षेमध्ये राहू नका, लक्षात ठेवा. मुलगा चांगला जन्माला आला, नोकरीवर लागला, त्याला शिकवलं, विदेशात पाठवलं, तुम्ही वृद्धाश्रमात आणि तू विदेशात. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. हो, अपेक्षा करू नका स्वर्गाची. स्वर्ग इथे आहे. जो बोएगा वही पाएगा, सुख दुख है क्या फल कर्मों का, जैसी करनी वैसी भरणी, जैसी करनी वैसी भरणी, जैसी करनी
वैसी भरणी, जैसी करनी वैसी भरणी.
हो जो बोएगा वही पाएगा, जो बोएगा वही पाएगा, सुख दुख है क्या फल कर्मों का, जैसी करनी वैसी
भरणी, जैसी करनी वैसी भरणी, जैसी करनी वैसी.